या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
D J Asif S K K K K K.
D J Asif S K K K K K.
Mahesh Anna Kothe यांच्या जयंतीनिमित्त आज भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आणि मला वाटतं घरकुल या भागात पहिल्यांदाच कोणीतरी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्यासाठी ज्यांचा ज्यांचा हातभार लागला मी खरोखरच त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मग त्यात सग्गम अंकल असतील, दीपक दोंता साहेब असतील व त्यांचं पूर्ण सुवर्णयुग मित्रमंडळ असेल, गोविंदराज नगरमधले रहिवासी असतील, उद्योग बँक उद्योग बँक गृहनिर्माण संस्थेचे सगळे रहिवासी असतील, वैष्णव मारुती देवस्थान असेल, असे सर्वच जण मिळून हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण सगळ्यांनी मेहनत घेतली. कोटा मेंबर व गिरीश बाबा कोटा तर सातत्याने या कार्यक्रमासाठी पाठपुरावा करत होते, पण तुमचा हातभार लागला नसता तर मला वाटतं या खऱ्या अर्थाने या मॅरेथॉन स्पर्धेला आपल्याला भव्य अशा स्वरूपात लोकांचा रिस्पॉन्स मिळाला नसता. मी या ठिकाणी संभाजीराव शिंदे प्रशालेचे प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, सर्व विद्यार्थी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आपण जर पुढाकार घेतला नसता तर मला वाटतं खऱ्या अर्थाने ही मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी झाली नसती. आज महेश अण्णा आपल्या हयात नाही आहेत, पण आज सुद्धा अनेक भागात फिरत असताना लोकांना खरं वाटत नाही की महेश अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत. बरेच जण म्हणतात महेश अण्णा कुठे तर गावाला गेले असतील, असंच भास आम्हाला नेहमी होत राहतो. सर्वांना माहिती आहे विडी घरकुलला ज्यावेळेस पहिल्यांदा ते निवडून आले, मला वाटतं त्या या भागात दिवाबत्ती नव्हते, ड्रेनेज लाईन नव्हते, पाण्याची पाईपलाईन नव्हती, रस्ते नव्हते, पण हे सगळे विविध विकास कामं करत असताना आपल्या घरांची किमती सुद्धा किती पटीने वाढली आपल्या सर्वांना माहिती आहे. मला वाटतं पंधरा वीस हजार रुपयाला मिळणारा विडी घरकुल आज जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपयाला झालेला आहे. त्यामुळं महेश अण्णांचं काम मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, ते माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळं निश्चित आत्ताच जसं कोटा मेंबर म्हणाले की येणाऱ्या काळात निश्चित तुमचा सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं, जसं महेश अण्णांवरती प्रेम आणि आशीर्वाद होता त्याच पद्धतीने आमच्यावरती सुद्धा राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
करावी. बट आज ची जयंती आपल्याला साजरी करावी लागते, हीच एक गोष्ट वेदनादायक आहे. बट सर्व आयोजकांनी हा जो एक मॅरेथ भव्य मॅरेथॉन स्पर्धा विडी घरकुल भागामध्ये आयोजित कर केली आहे. आता सोलापुरात त्याप्रमाणे दरवर्षी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित होत असते, बट या भागात ही पहिलीच मॅरेथॉन स्पर्धा एवढ्या भव्य प्र- प्रमाणात आयोजित करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी वेगवेगळे आयोजकांनी जे काही सहभाग नोंदवलंय याच्यासाठी मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आताच प्रथमेशनी सगळं सांगितलं आहे की महेश अण्णांनी केलेलं कार्य या भागामध्ये इथली जनता कधी विसरू शकत नाही. अण्णांचं नेहमी हे होतं की कोणाशी सगळ्यांना घेऊन अण्णा एकत्र चालत होते, त्यामुळे एकता मॅरेथॉन नक्कीच त्यांच्या कार्याला शोभण्यासारखी आहे. भविष्यातही अण्णांचं सामाजिक कार्य असू दे, राजकीय कार्य असू दे, या भागात आम्ही कोठे परिवार म्हणून असंच सुरू ठेवू. आणि उद्या तुम्हाला माहिती आहे की महेश अण्णांच्या जयंतीनिमित्त बेडी घरकुल संभाजीराव शिंदे विद्या मंदिर शाळेत आपण एक भव्य आरोग्य शिबिर इथं आयोजित करत आहोत. फक्त आयोजित आरोग्य शिबिर आयोजित नाही तर तेथे मोफत औषध उपचारही देत आहोत. आणि मागच्या वेळेला इथे एक आयोजित आरोग्य शिबिर आपण आयोजित केलं होतं, त्यावेळेला फक्त पोटविकार संबंधित होतं. यावेळेला नेत्र तपासणी आहे मशीनद्वारे, चष्मा वाटप आहे त्या कार्यक्रमामध्ये, स्त्रीरोग तपासणी आहे, बालरोग तपासणी आहे. तर वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ डॉक्टर्स उद्या उपस्थित राहणार आहेत. जिल्हाधिकारी साहेबही येणार आहेत.
D J Asif S K K K K K.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.